नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता भेंडी पिकावर रसशोषक किडींचा किती मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. यात पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांसारख्या किडींचा समावेश होतो. या रसशोषक किडींमुळे उत्पादनात सुमारे 18% घट होऊ शकते. रसशोषक किडींचा प्रादुर्भाव भेंडी पिकाच्या पानांवर, खोडावर व फळांवर देखील आढळून येतो. किडींच्या रसशोषणामुळे पिकातील हरितद्रव्य कमी होऊन पानांवर पिवळसर डाग दिसतात. पिकाची वाढही खुंटते. पांढरी माशी व मावा किडीमुळे पानांवर चिकट स्राव जमा होतो, ज्यावर काजळीसारखी बुरशी येऊ शकते. रसशोषक किडींच्या प्रभावी नियंत्रणासाठी शेतात चिकट सापळे लावणे आवश्यक आहे. यासोबतच पीक फेरपालट व संतुलित खतांचा वापर करावा. निंबोळी अर्क, एन ऑइल ची फवारणी करावी. बिवेरिया बॅसियाना, व्हर्टिसिलियम यांसारख्या जैविक कीटकनाशकांची 5 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तर मित्रांनो, भेंडी पिकावरील रस शोषणाऱ्या किडींच्या व्यवस्थापनासाठी योग्य उपाययोजना केल्यास नुकसान टाळता येते. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.